आता सतीश भोसले जे पैसे उधळतोय ते पैसे येतात कुठून याचा शोध पोलीस घेणार आहेत. सतीश भोसलेच्याकडे असलेल्या पैशाचा स्रोत एकदा लक्षात आला की त्याच्या मागचा हेतू सुद्धा लक्षात येईल. मुद्दा इथे एवढा आहे की सतीश भोसले हा सापडत का नाहीये.
सतीश भोसले नावाचा एक व्यक्ती आहे, तो कार्यकर्ता आहे आणि हा सुद्धा आता सतीश दादा भोसले लावायला लागलाय, माननीय सतीश भोसले लावायला लागलाय. आणि कोण आहे हा माननीय सतीश भोसले? अतिशय छोटा असा एक मुलगा आहे आणि जो सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. आणि जे मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होते आणि म्हणूनच मी बीडच्या मोर्चात सुरेश धस होते म्हणून सहभागी झाले नाही, कारण हे सगळं जे धनंजय मुंडे आणि कराड करतात तेच सगळं सुरेश धस आणि त्यांचे कार्यकर्ते करतात असं मी पहिल्या दिवशीपासून म्हणतेय.
जाता जाता एकदा पटकन हा सतीश भोसले आहे कोण याचा एक आणखी तपशील आपण पाहणार आहोत. सतीश भोसलेचे व्हिडिओ आपल्या समोर येत आहेत. हा सतीश भोसले सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे. सुरेश धसांना स्वतःचा विठ्ठल समजतो. त्याचा तपशील आपल्या समोर येतोय आणि त्या निमित्तानं त्याच्यावर झालेली कारवाई पण कळेल. खोक्या नावाची एक गुंड टोळी तो चालवतो. तो त्याचा म्होरक्या आहे. हा गुंड टोळीचा म्होरक्या भाजपचा कार्यकर्ता सुद्धा आहे. सोन्याचे दागिने घालून मिरवण्याची त्याला हौस आहे. जो कोणी त्याला ओळखतो तो त्याला पार्टी खोक्या किंवा गोल्ड मॅन या नावाने ओळखतो. ती त्याची टोपण नाव आहेत. गुंडगिरी आणि दहशत पसरवणं अशी या सतीश भोसलेची पार्श्वभूमी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तो भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक आहे. केवळ पैसे उडवूनच सतीश भोसलेचा कलेजा शांत होतो असं नाही, पोराटोरांना धमक्या द्यायला पण त्याला फार आवडतं. अशा माणसाला भाजपनं त्यांचा कार्यकर्ता बनवलंय हे विशेष. विशेष म्हणजे या सतीश भोसलेला भाजपनं जबाबदाऱ्या दिल्यात पक्षातल्या. एकदा बघूयात हा व्हिडिओ जो त्याने इंस्टाग्रामवर बनवून टाकलाय त्यात तो काय बोलतो आहे.
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्या हाताने गैर होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण पहिल्या माझ्यावर झाल्या लय मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपण केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वार नाही का तुम्हाला? जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण बापाचा नाद नाही करायचा.
ओके गुरु.
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्या हाताने काही होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण पहिल्या पायावर झालं लय मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपण केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वार नाही का तुम्हाला? जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा, पण बापाचा नाद नाही करायचा.
ओके गुरु.
आता गंमत बघा, या व्हिडिओचा शेवट करताना जो आवाज येतोय, बापाचा नाद नाही करायचा, तो आवाज आहे सुप्रिया सुळेंचा. सुप्रिया सुळेंच्या एका भाषणातला हा उद्गार काढून सतीश भोसलेनं स्वतःच्या इन्स्टा व्हिडिओच्या शेवटी चिकटवून दिलाय. जर हे सुप्रिया सुळेंनी ऐकलं तर त्याही सतीश भोसलेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करतील. असो, मुद्दा पुढचा असा येतो की सतीश भोसले अजून पोलिसांना सापडत का नाहीये?
आपण जर बघितलं तर Devendra Fadnavis साहेबांची सवय बघा, होम मिनिस्टरांची. आम्ही कारवाई केली, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलोय, पण कारवाई केली पण कारवाई पुढे कुठपर्यंत नेली हे ते कधी सांगत नाही. त्यामुळे सुरेश भाऊंचा जो कार्यकर्ता आहे, जो भोसले, त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने, वाईट प्रवृत्तीने एका गरीब माणसाला त्या ठिकाणी मारलेलं आहे. त्याचा विरोध आम्ही करतो. त्या भोसलेवर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही सुरुवातीला केली होती. ठीक आहे, आता कारवाई झाली आणि तुम्ही धसांना सुद्धा विचारलं तर ते पण म्हणतील कारवाई करा. आमचं मत आहे कारवाई झाली, पण फक्त एफ आय आर केला म्हणजे कारवाई झाली अशी नाही, उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं ह्याला आपण कारवाई म्हणतो. ते लवकरात लवकर झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी.
सुरेश धस पण आता आकाच निघालेले आहेत, कारण त्यांचेही कार्यकर्ते जे आहेत ते क्रूर कृत्य करताना दिसत आहेत. त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, परंतु मग सुरेश धस नेमके आवाज उठवत कशाला होते? संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणं हे काही त्यांचा ध्येय नव्हतं, तर धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं वर्चस्व संपवून आपलं वर्चस्व कसं वाढवता येईल यासाठी त्यांची लढाई होती. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी व्हावी याच्यासाठी त्यांची अजिबातच लढाई नव्हती. म्हणून मला वाटते की बीड जिल्ह्याचे जे काही सगळे नेते आहेत त्यांचे असे कार्यकर्ते जर असतील, तिथं जर अशा टोळ्या असतील, तर जो कोणी आका असेल त्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे.